मैं कहना चाहती हूं अध्यक्ष जी, रुपया केवल एक कागज का टुकड़ा नहीं होता, रुपया केवल एक करेंसी नहीं होती, इस करेंसी के साथ देश की प्रतिष्ठा जुड़ी हुई होती है और जैसे जैसे करेंसी गिरती है तैसे तैसे देश की प्रतिष्ठा गिरती है।
सुषमा स्वराज यांनी काय म्हटलं ते तुम्ही ऐकलं. जैसे जैसे देश की करन्सी गिरती है वैसे वैसे देश की प्रतिष्ठा गिरती है. अर्थात हे सगळंच काही खरं नसलं तरी यामध्ये थोडंसं तथ्य आहेच. हे जर सगळंच खरं असतं तर अनेक देशांनी स्वतःहून आपलं चलन डिव्हॅल्यू केलं नसतं, म्हणजे कमी केलं नसतं. आता भारतानं देखील अनेक वेळा म्हणजे तीन वेळा तरी आपलं चलन म्हणजे रुपया डॉलरच्या विरुद्ध डिव्हॅल्यू केलेला आहे, म्हणजे कमी केलेला आहे. कधी कधी केलेला आहे ते तुम्हाला जर माहिती असेल तर तुम्ही मला कमेंट्समध्ये सांगा कुठल्या कुठल्या वर्षी केलंय. दुसरी गोष्ट म्हणजे नरेंद्र मोदी एकदा दोन हजार तेरा मध्ये असं म्हणाले होते की देशाची करन्सीमध्ये भारताची करन्सी डॉलरच्या समोर ज्या पद्धतीने पडते आहे ते पडायचं कारण म्हणजे देशातला भ्रष्टाचार आहे. अर्थात युपीएच्या काळात भ्रष्टाचार होत होता, पण म्हणून करन्सी पडण्यामागे भ्रष्टाचार हे एकमेव कारण नसतं. नाहीतर आज नरेंद्र मोदींच्या काळात जे डॉलरनं रेकॉर्ड लो हिट केलाय, जो नव्वद रुपयांचा आकडा पार केलाय, तो मग भ्रष्टाचारामुळे झालाय की काय असा देखील प्रश्न त्यांना विचारता येऊ शकतो. मग आज भारताच्या करन्सीनं म्हणजे रुपयानं एक डॉलर बरोबर नव्वद पॉईंट सोळा हा जो टप्पा पार केलाय त्याचा अर्थ काय, असं होण्याचं कारण काय आणि खरोखर देशासाठी हा कितपत मोठा झटका आहे की ही एक साधी न्यूज आहे आणि त्याच्याकडे जास्त लक्ष देण्याची गरज नाही. नक्की झालंय तरी काय भारतीय इकॉनॉमीला हे यातून समजून घ्यायचा प्रयत्न करूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. ज्यांना या करन्सी मार्केटबद्दल किंवा डॉलर आणि रुपयाच्या दराबद्दल जास्त माहिती नसेल त्यांना सांगतो की जगातला प्रत्येक देश वेगवेगळ्या देशांच्या बरोबर व्यापार करत असतो. अर्थात भारताची करन्सी चीनमध्ये चालत नाही, चीनची भारतात चालत नाही. मग व्यापार करताना कुठलं तरी एक चलन ठरवायला पाहिजे आणि ते चलन मोस्टली डॉलर हे यूज केलं जातं. डॉलर शिवाय इतर चलनं देखील वापरली जातात व्यापारामध्ये, कारण जगातले सगळे देश जर डॉलरमध्ये व्यापार करत असतील तर डॉलर विरुद्ध ते चलन असा त्या देशातला तो डॉलरचा विरुद्ध त्या चलनाचा एक्सचेंज रेट ठरत असतो. त्यामुळे सगळ्या देशांमध्ये भारताला चीन बरोबर व्यापार जरी करायचा असेल तर भारताला डॉलर्स हवेत, कारण चीनकडून काहीतरी वस्तू विकत घ्यायची तर डॉलरमध्ये पैसे द्यायचे. चीन भारताकडून काही खरेदी करत असेल तर चीन देखील डॉलरमध्येच पैसे देईल. हे सगळं करत असल्यामुळं डॉलरची मागणी जगभरमध्ये नेहमी जास्त असते. त्यामुळे डॉलर विरुद्ध त्या देशाची करन्सी असा एक्सचेंज रेट जो ठरतो त्यामध्ये भारताचा आणि डॉलरचा म्हणजे रुपयाचा आणि डॉलरचा एक्सचेंज रेट आहे तो काही दिवसापूर्वी पंच्याऐंशी शहाऐंशी रुपयांच्या पशी होता, आज त्यानं नव्वद पार केलाय. म्हणजे थोडक्यात रुपयाची जी किंमत आहे एक डॉलरच्या समोर ती कमी झालेली आहे. फक्त डॉलरच्या समोर कमी झालेली नाही तर युरो, येन, पाऊंड या सगळ्यांच्या समोर कमी झालेली आहे. आणि नरेंद्र मोदी जेव्हा भारताचे पंतप्रधान झाले दोन हजार चौदा मध्ये त्यावेळी हा रेट होता त्रेसष्ट रुपये. म्हणजे एक डॉलर जेव्हा त्रेसष्ट रुपये देऊन खरेदी करता येत होता तिथून आपण घसरत घसरत आता एक डॉलर खरेदी करायला नव्वद रुपये द्यायला लागतील इथपर्यंत आलोय. हे सगळं कसं झालंय त्यासाठी काही कारणं आहेत आणि ती कारणं भारताच्या हाताच्या बाहेरची आहेत, अर्थात ती एक्सटर्नल आहेत. ती काय काय आहेत ते थोडक्यात समजून घेऊया. मग आता रुपया पडायचं कारण काय आहे, तर सर्वात महत्त्वाचं कारण आहे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स. जगभरातले अनेक इन्व्हेस्टर्स भारतामध्ये इन्व्हेस्ट करत असतात, कारण भारत ही एक ग्रोईंग इकॉनॉमी आहे. म्हणजे इथं थोडासा जास्त व्याजाचा दर मिळतो म्हणा, किंवा इथं थोडंसं मार्केट वाढण्याचा रेट आहे तो देखील जास्त पर्सेंटेजमध्ये असतो इतर विकसित अर्थव्यवस्थांच्या तुलनेमध्ये. त्यामुळे हे फॉरेन पोर्टफोलिओ इन्व्हेस्टर्स आहेत हे पैसे काढून घेत आहेत आणि या वर्षात एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी शेअर्स या सगळ्यांनी विकलेले आहेत. हा आकडा एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख शेअर्स नाही आहे, तर एक पॉईंट अठ्ठेचाळीस लाख कोटी शेअर्स इतका आहे. त्यामुळं हा आकडा परत एकदा बघा, इतक्या लोकांनी भारतीय शेअर्स यावर्षी विकलेले आहेत. फक्त डिसेंबरच्या एक आणि दोन तारखेला चार हजार तीनशे पस्तीस कोटी रुपयांचे शेअर्स एफ पी आयनं विकलेले आहेत. त्यामुळं या सगळ्यांचा भारतीय इकॉनॉमीवरचा थोडासा विश्वास डळमळायला लागलाय. आणि त्याचवेळी यू एसचे जे बॉन्ड आहेत, अमेरिकन सरकार जे बॉन्ड इश्यू करतात त्या बॉन्ड मार्केटमध्ये ते थोडे इन्व्हेस्टमेंट वाढवत आहेत. त्याची देखील अनेक वेगवेगळी कारणं आहेत, जसं की यू एसची मॉनिटरी पॉलिसी आहे आणि इतर काही कारणं आहेत जे यू एसचा देखील व्यापार आहे. त्यामुळे या लोकांचा भारतीय अर्थव्यवस्थेवरचा आणि भारतात जे काही त्यांना रिटर्न मिळत होता त्याच्यावरचा विश्वास कमी झाला. हे एक कारण आहे आणि अचानक एवढे सगळे पैसे गेल्यामुळं रुपयाची किंमत कमी होते. दुसरी गोष्ट म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया प्रत्येक वेळेला अशा वेळी ज्या ज्यावेळी रुपयाची किंमत कमी व्हायची त्यावेळी तिथं इंटरव्हेन्शन करते. म्हणजे रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया काय करते, तर रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाकडं फॉरेक्स आहे. फॉरेक्स म्हणजे फॉरेन एक्सचेंज जवळजवळ सहाशे अठ्ठ्याऐंशी बिलियन डॉलर्स एवढे डॉलर्स भारत सरकारकडं म्हणजे रिझर्व्ह बँकेकडे आहेत. रिझर्व्ह बँक ज्या ज्या वेळेला रुपयाची किंमत कमी होते त्या त्या वेळेला आपल्याकडे असलेले डॉलर्स मार्केटमध्ये विकून टाकते, जेणेकरून मार्केटमध्ये डॉलर्स पंप होतात आणि रुपयाची किंमत थोडी वाढते. म्हणजे सप्लाय डिमांडवरती हे सगळं ठरते. हे सगळं होत असल्यामुळं आणि आता सध्या रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया या गोष्टीकडे लक्ष देत नसल्यामुळं देखील ही रुपयाची किंमत कमी होत आहे. आणखी एक गोष्ट म्हणजे डोनाल्ड ट्रम्प यांनी भारताच्या विरोधात उपसलेलं टॅरिफचं हत्यार. आज रोजी जगातल्या अनेक देशांच्या पैकी भारत हा असा देश आहे ज्या देशावर अमेरिकेनं पन्नास टक्के टॅरिफ लावलेला आहे. आणखी कुठलाही देश आपल्या आजूबाजूला देखील नाही. इतका टॅरिफ लावल्यामुळे देखील भारताचा अमेरिकेसोबतचा जो पॉझिटिव्ह ट्रेड होत होता तो आता कमी कमी होत चाललाय. त्यामुळे भारताचा एकूणच जो ऑक्टोबरमधला ट्रेड डेफिसिट आहे तो जवळजवळ चाळीस बिलियन डॉलर्स एवढा झाला होता. म्हणजे व्यापारामध्ये आपण इम्पोर्ट जास्त करतोय, आयात जास्त करतोय आणि निर्यात कमी करतोय. आपली निर्यात कमी होण्याचं कारण काय? अमेरिकेचा टॅरिफ वाढलाय. आणि दुसरी गोष्ट, अनेक दिवसांपासून आपण असं म्हणतोय की भारत आणि अमेरिकेमधला व्यापारी करार होणार आहे, पण तो कधी होणार आहे हे अजूनही स्पष्ट झालेलं नाही.
नरेंद्र मोदी आणि डोनाल्ड ट्रम्प अनेक वेळा एकमेकांचं कौतुक करतात. डोनाल्ड ट्रम्प तर ग्रेट लीडर वगैरे अनेक वेळा म्हणतात, आम्ही ट्रेड पॉलिसी लवकरच ठरवतोय, पण ते लवकर कधी हे आजपर्यंत समजलेलं नाही. सप्टेंबर पासून ते हेच एकच गोष्ट सांगत आहेत की लवकरच होणार आहे, पण आता नोव्हेंबर संपला, आता डिसेंबर चालू झालाय, तरीही भारत अमेरिका व्यापारी करार झालेला नाही. त्यामुळे भारताचा अमेरिकेबरोबरचा व्यापार हा अतिशय कमी होतोय, म्हणजे एक्सपोर्ट कमी होतोय, त्यामुळे देखील हा भारताचा रुपया पडत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे सगळंच काही वाईट इकॉनॉमीमध्ये होतंय असंही नाही आहे. भारत सरकारनं जीएसटी कमी केला, काही स्लॅब कमी केले, अनेक गोष्टींवर जो पूर्वी जीएसटी लागायचा तो आता कमी जीएसटी केला. या सगळ्या गोष्टींच्यामुळं भारतातली अंतर्गत जी डिमांड होती ती वाढली आणि त्यामुळं भारतातल्या भारतात जी वस्तूंची खरेदी विक्री होती ती जास्त झाली. भारताचा जीडीपी जवळजवळ आठ पॉईंट दोन टक्क्यांनी वाढतोय, हा आकडा मागच्या दोन चार दिवसापूर्वी बाहेर आला होता, त्याबद्दलचा आम्ही एक व्हिडिओ सुद्धा केला. म्हणजे होतंय काय तर भारताचा जीडीपी वाढतोय, पण हे वाढण्याचं कारण इंटरनल आहे, एक्सटर्नल नाही. एक्सटर्नली जर बघितलं तर भारत हा वीक होतोय व्यापारामध्ये, अनेक देशांच्या बरोबर असलेल्या व्यापारामध्ये आणि भारत सरकारकडं किंवा भारतीय अर्थव्यवस्थेमध्ये असलेल्या त्यांच्या विश्वासामुळे. या सगळ्या गोष्टी एका वेळी घडतायत आणि अशा पद्धतीनं रुपयाची किंमत कमी झाल्यावर काही लोकांना नक्कीच फायदा होतो. तो नक्की फायदा कुणाला होतो तर जे लोक एक्सपोर्ट करतात त्यांना पूर्वी एक डॉलरला अठ्ठ्याऐंशी रुपये मिळायचे किंवा पंच्याऐंशी मिळायचे, त्यांना आता ते नव्वद रुपये मिळायला लागतात. त्यामुळे एक्सपोर्टरना फायदा होतो. जे लोक इम्पोर्ट करतात त्यांना नुकसान होतं, देशातल्या जास्तीत जास्त लोकांना नुकसानच होतं. त्यामुळं ह्याकडे निगेटिव्ह दृष्टीनंच बघितलं पाहिजे. पण नेते म्हणतात तसं फक्त हा भ्रष्टाचारामुळे होत नाही किंवा फक्त प्रतिष्ठा कमी झाली म्हणून होत नाही, त्याच्यामध्ये इतर अनेक फॅक्टर्स असतात आणि त्या सगळ्या फॅक्टर्सना एकत्र आणल्यामुळं अशा पद्धतीनं देशाच्या करन्सीची किंमत कमी होत जाते. नेते जे काही बोलतात ते परत पुढच्या वेळी जेव्हा ते सत्तेत बसतात त्यावेळेला त्यांची वेगळी भाषा असते, त्यामुळे ते जे म्हणतात ते सगळंच काही आपण ऐकावं असं नाही. त्यामुळे हा व्हिडिओमध्ये तुम्हाला जर काही नवीन माहिती मिळाली असेल, काही इंटरेस्टिंग गोष्टी समजल्या असतील तर व्हिडिओला लाईक जरूर करा. तुमचे काही प्रश्न असतील या संदर्भातले तर ते आम्हाला कमेंट्समध्ये जरूर विचारा. या संदर्भातले सोडून अर्थव्यवस्थेच्या संदर्भातले इतर काही प्रश्न असतील, अभ्यासाच्या लेवलवरचे प्रश्न असतील तरी देखील विचारा, ज्यांची उत्तरं आम्ही या व्हिडिओमध्ये जरी दिली नसली तरी एखाद्या सेपरेट व्हिडिओमध्ये देऊ. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.